इंद्रायणीचं पसायदान. 4 जून. माणसाच्या घरात मूल्यांना घर मिळत असतं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमृता अंबादास चिक्षे. माणसाचं आयुष्य हा एक धुंद मूल्यवान प्रवास असतो. या प्रवासाच्या पावलांना मातीच्या आतड्याचा वत्सल स्पर्श असतो. या वत्सल स्पर्शात वात्सल्याच्या अनंत मूल्याचं गर्भाशय असतं. या गर्भाशयातल्या मूल्यांची नाळ मातीशी जोडलेली असते. मातीची ममता ह्या मूल्यांना वाढवत असते. स्वतःच्या आत्म्यातला शाश्वत सुगंध मूल्यांच्या आत्म्यात भरवत असते. म्हणूनच ही मूल्य मृदगंधानं दरवळतात. मातीतून उगवलेल्या माणसाला आत्मीय साद घालतात. माणसानं कितीही नाकारली तरीही साद माणसाच्या आत्म्यात शिरते आणि माणसातलं माणूस नावाचं मूल्य शाश्वत ठेवते. ह्या मूल्यप्रवासाच्या डोईवर अनंताची गर्दी निळाई असते. या निळाईचा मूल्यपान्हा आकाशातून अकृष्ण पाझरत असतो. माणसातल्या माणूस नावाच्या मूल्यावर अनंत मूल्याचा शाश्वत अभिषेक होत असतो. सगळ्याच दिशा काळ्या धरतीच्या आणि निळ्या आकाशाच्या असतात. सगळ्याच दिशा मूल्यांच्या उदात्त प्रकाशाच्या असतात. मूल्यांच्या प्रकाशामुळं मूल्यांची सावली पडत असते. या सावलीत प्रत्येकालाच मूल्यांची माऊली मिळत असते. म्हणूनच सगळ्याच दिशा प्रकाशाच्या असतात, सावलीच्या आणि माऊलीच्या असतात. म्हणूनच मूल्यांचा प्रवास सगळ्याच दिशा आत्मसात करत असतो. प्रत्येक दिशा ही नेमकी दिशा असते हे या प्रवासाचं दिग्दर्शन असतं. ह्या दिग्दर्शनात शाश्वत मूल्याचं सम्यक दर्शन असतं. म्हणूनच सगळ्या दिशांनी दर्शित केलेली मूल्य तेवढ्याच आत्मीयतेनं आत्मसात करायची असतात. माणसाने या मूल्यांनी स्वतःची मशागत बहरलेल्या स्वमध्ये मिळतील, तिथून मिळतील तितकी मूल्ये पेरायची असतात. मूल्यांचं अमाप पीक बारोमास घ्यायचं असतं. घेतलेल्या मूल्यपिकाचं मूल्यदर्शन स्वच्या वर्तनातून घडवायचं असतं. मानवी वर्तनातल्या अभिव्यक्तीमुळं मूल्यांनाही सम्यक आनंद मिळत असतो. ह्या आनंदातच मूल्य आनंदानं फुलत असतात, खुलत असतात, एकमेकांशी जिव्हाळ्याचं बोलत असतात. मूल्यांच्या जिव्हाळ्यात माणूस असतो. मूल्यांच्या जिव्हाळ्यात माणसाभोवतीचं माणसासाठीचं विश्व असतं. ह्या विश्वातच माणसाचं घर असतं. माणसाच्या घरातच मूल्यांना घर मिळत असतं. घरातली मूल्य अंगणात येतात. अंगणात आल्यावर ती सगळ्यांचीच होतात. सगळ्यांची मुले एकमेकांशी खेळायला लागतात. मुलांच्या खेळण्या बागडण्यातून नवी मूल्य जन्माला येतात. नव्या जुन्या मूल्यांचा फेर छान जमतो. म्हणूनच माणूस मूल्यात जगतो.
मूल्य जगवण्याचं हे विज्ञान बौद्ध पंडित धर्मानंद कोसंबी यांच्या आयुष्यात ओतप्रोत भरलेलं आढळतं. त्यांच्या आजच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं ते अगदी भरात येतं आणि माणसाला माणसाची मूल्यसाथ घालायला लागतं. 4 जून 1947ला धर्मानंद कोसंबी हे जग सोडून गेले, पण दया, क्षमा आणि शांती या त्यांनी प्रसारित केलेल्या मूल्यांच्या स्मरणात ते कायमचे आहेत.